सोलापूर महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक सात मध्ये शिवसेना राष्ट्रवादी Congress मित्र पक्षाचा प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. अमोल बापू शिंदे, युवा नेते अनिकेत दादा पिसे, मनोरमा सपाटे आणि मनीषा कणसे यांच्या पदयात्रेत युवक व लाडक्या बहिणींसाठी मोठी गर्दी पाहावयास मिळाली. रविवारी थोरला मंगळवेढा पत्रा तालीम येथील गणरायाचे पूजन करून पदयात्रेला सुरुवात झाली. ही पदयात्रा पिंपळा मारुती, नौजवान गल्ली, माळी गल्ली, काळी मस्जिद, बाजी अण्णा मठ, पत्रा तालीम, सळई वस्ती, कुंभारवाडा, शिंदे चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, अवंतीनगर व यशनगर परिसरातून मार्गस्थ झाली. जय भवानी, जय शिवाजी, शिवसेना जिंदाबाद, राष्ट्रवादी Congress विजय असो अशा घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला. ठिकठिकाणी उमेदवारांचे औक्षण करून पुष्पहार, पुष्पगुच्छ व पेढ्यांनी स्वागत करण्यात आलं. आपण केलेल्या विकास कामाची पावती सुज्ञ मतदार देईल, तसेच लाडक्या बहिणी ठामपणे पाठीशी उभ्या राहतील असा विश्वास अमोल बापू शिंदेंनी यावेळी व्यक्त केला. या रॅलीला शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राहिलीच नाही. मला माहित आहे ते उमेदवार कधीच मैदान सोडून पळून गेले असते. ही लढाई आता देवेंद्र कोठे आणि अमोल शिंदेची राहिली आहे, एवढं जाहीर सांगतो. त्याच्यानंतर मी पण मध्यमध्ये तिथंच असणार आहे तुमच्या सोबत. जोपर्यंत मला माहित आहे, आता चॅलेंज आहे माझं पण राजकारणात माझं पण तुम्हाला ओपन चॅलेंज आहे. ह्याच्या पुढच्या काळात तुमची आणि माझी गाठ आहे. तुम्ही बघाल ज्या पद्धतीने तुम्ही माझ्या लोकांना मला ज्या पद्धतीने त्रास देण्याचा प्रयत्न करताय ना, ही सगळी भेट सोलापूर शहरातली सगळी जनता जनता माझ्या पाठीमागे उभारून दाखवेल. हिंदू असेल, मुस्लिम असेल, आम्ही अतिशय जीवाभावाने एकत्रित राहणारी माणसं आहे. या इथला दलित समाज असेल, इथला सगळा अठरा पगड जातीची माणसं इथं तुम्हाला बघायला मिळतील. या सगळ्यांच्या जीवावरती तुम्हाला एकच सांगतो, आता सावध व्हा. हे सगळ्यांना थांबवला विषय, तर याच्या पुढे माझी तुमचीच गाठ.